आजच्या कथेचे नाव वडिलांची चपलेची जोडी. एका छोट्याशा गावात रमेश नावाचा एक तरुण आपल्या वृद्ध वडिलांसोबत राहत होता. त्याचे वडील हरिनाथ शेतकरी होते. आई लहानपणीच गेली होती आणि एकट्या हरिनाथ यांनी आपल्या मुलाचं संगोपन केलं. ते दिवस रात्र मेहनत करत होते. शेती, मजुरी आणि इतर जे काही मिळेल ते करून त्यांनी रमेशला शिकवले. माझा मुलगा मोठा माणूस होईल हा त्यांचा एकमेव ध्यास होता. रमेश अभ्यासात हुशार होता. वडिलांनी शेती विकून त्याला शहरात शिक्षणासाठी पाठवले. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आणि 4 वर्षांनी रमेश एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत नोकरीला लागला. शहरात त्याने एक आलिशान फ्लॅट घेतला आणि थोड्याच काळात त्याचे एका सुंदर मुलीशी, प्रिया नावाच्या तरुणीशी लग्न झाले. शहरातलं सुखवस्तू आयुष्य सुरू झालं, पण काहीतरी मागे राहिलं. वडील हरिनाथ अजूनही गावात एकटेच राहत होते. वयाच्या भारामुळे त्यांचे शरीर थकले होते. डोळ्यांना कमी दिसू लागले. पाय चालायला साथ देईनात. तरी सुद्धा ते रमेशला सांगत, मी ठीक आहे रे बाळा, तुझी काळजी वाटते, तू आपलं बघ. रमेश दर महिन्याला थोडेफार पैसे पाठवायचा, पण गावच्या एकाकीपणात त्या वृद्धाचे मन हरून गेले होते. एके दिवशी शेजाऱ्याने रमेशला फोन केला, भाऊ, काका आता एकटे नाही राहू शकत. चुकून पडल्यानंतर उभेही राहू शकले नाहीत. रमेशला अपराधी वाटले. त्याने वडिलांना शहरात आणायचा निर्णय घेतला. तो वडिलांना शहरात घेऊन आला. वडिलांना एका कोपऱ्यातील खोलीत जागा देण्यात आली. त्यांचे कपडे, औषधे आणि त्यांची जुनी झिजलेली चपलेची जोडी हीच त्यांची साथ. प्रिया त्यांच्या अस्तित्वामुळे अस्वस्थ होत होती. तुमचे वडील खूप जुने विचारांचे आहेत. आपल्या मुलांना स्वातंत्र्य द्यायला हवे ना? रमेश गप्प बसायचा. वडिलांचे बोलणे, त्यांच्या सवयी, त्यांचा गावाकडचा पोशाख हे सगळं रमेशला थोडंसं लाजीरवाणं वाटायला लागलं होतं. एक दिवस त्यांनी वडिलांची झिजलेली चपलेची जोडी खिडकी बाहेर टाकली. ही काय शोभते का इतक्या मोठ्या फ्लॅटमध्ये? वडिलांनी काहीच बोललं नाही, फक्त ओशाळल्या नजरेने खाली पाहिलं. काही महिन्यांनी हरिनाथ आजारी पडले. डॉक्टरांनी सांगितले, वय जास्त आहे, शरीर साथ देत नाही, फार वेळ नाही. अखेरचा काळ आला तेव्हा वडिलांनी हळूच रमेशचा हात हातात घेतला. बाळा, तुझं आयुष्य सुंदर झालं हे पाहून मी समाधानी आहे. फक्त एक गोष्ट मागायची आहे. काय बाबा? माझी ती चपलेची जोडी. शेवटी तिच्याच जोडीने चालत आलो मी. ती हवी होती शेवटच्या प्रवासात. रमेश सुन्न झाला. वडिलांच्या मृत्यूनंतर रमेश गावात त्यांच्या शेवटच्या विधीसाठी गेला. त्यांच्या झोपलेल्या अंगाखाली ठेवलेली होती तीच ती जुनी चप्पल. रमेशचे डोळे पाणावले. त्याला आठवलं, लहानपणी वडील पावसात भिजत नांगर घ्यायला जायचे आणि आपल्याला चपलेतून झपाझप शाळेत सोडायचे. त्याच चपलेने त्यांनी हजारो मैल चालत आयुष्य घडवलं होतं.
रमेश त्या चपलेला हळूच आपल्या छातीशी धरतो. ती चप्पल आता फक्त पायात नसायची, ती हृदयात घर करून गेली होती. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही हृदयस्पर्शी कथा आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.